सर्वांना श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आयुष्य आनंदी ठेवायचे असेल तर स्वाद आणि वाद या दोघींचा मात्र आपण मनुष्याने त्याग केला पाहिजे. स्वाद सोडला तर शरीराला फायदा, भरपूर फायदा आहे आणि वाद सोडला तर नात्याला खूप जास्त फायदा आहे. जेणेकरून या दोघीही गोष्टी मजबूत करण्यासाठी दोघांचाही उपयोग होतो, स्वाद आणि वाद. पूल आणि भिंत दोन्ही बनवायला एकसारखंच साहित्य लागतं किंवा ज्या काही वस्तू असतील छोट्या मोठ्या त्या पूर्णपणे सारख्याच लागतात. पण पूल दोघां लोकांना जोडण्याचं काम करतो आणि भिंत मात्र प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा इतर ठिकाणी ती बाहेर म्हणजे वेगळं करण्याचं काम करत असते. मनुष्याला पण निसर्गाने एक सारखंच बनवलेलं आहे, तुम्ही, मी, आपण सगळेच. पण कोण कसं आचरण करतं हे त्यांच्या बौद्धिक ज्ञानावर मात्र अवलंबून असतं. जपणं आणि साठवणं यात फार मोठं अंतर असतं. साठवली जाते ती म्हणजे संपत्ती आणि जपली जाते ती म्हणजे नाती, माणसं. बघा, कितीही संपत्ती जर तुम्ही साठवली आणि नाती जपली नाही, माणसं जपली नाही, तर त्या संपत्तीचा प्रत्येक वेळेस तुम्हाला उपयोग होईल असं नाही. काही काही ठिकाणी पैसा नसला तरी मग एक माणुसकी म्हणून एखादं नातं हे नक्कीच आपल्याला कामाला येत असतं. प्रशंसा स्वीकारायला आणि करायला शिका. जेवढी टीका कराल तेवढीच प्रशंसा सुद्धा तुम्ही एखाद्याची करा. बघा, तुम्हाला जमतं का? एखाद्याच्या प्रत्येक दोषावर तुम्ही टीका करता का? तर मग त्यांच्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचे कौतुक का नाही करत? ते सुद्धा तुम्ही करायला शिकलं पाहिजे. एखाद्याने चांगली गोष्ट केली, मनापासून त्याचे आभार माना किंवा एखाद्याला वाईटही बोलू नका. जर चांगलं होत नसेल तर कोणाचं वाईटही चिंतून काही होत नाही. टीका करण्यात शब्दांची उधळपट्टी आणि कौतुक करण्यात शब्दांची काटकसर अजिबात करू नका. बघा, जो प्रशंसा करू शकत नाही त्याला टीका करण्याचा सुद्धा अजिबात अधिकार नाही असं शास्त्र सांगतं. म्हणून वाद आणि स्वाद या दोघी गोष्टींचा मनुष्याने त्याग केला तरच आपलं आयुष्य, मनुष्य जीवनाचे जे काही सार्थक झालेलं आहे, जन्म घेण्याचं सार्थक, ते अगदीच छान होतं आणि आपला जन्म घेण्याचं मनुष्याचं उपयोगी सुद्धा होतं. जेणेकरून बघा, जर आपण स्वाद सगळ्या गोष्टी चविष्ट जिभेला जर तुम्ही म्हटलं का सगळ्याच गोष्टी तेलकट, तुपकट, तिखट किंवा बाहेरचे चमचमीत पदार्थ खायचे आहे तर नक्कीच तुमचं शरीर हे नक्कीच खराब होणार. पण त्याच पद्धतीने तुम्ही काही बाहेरचे तेलकट पदार्थ किंवा मार्केटमधून आणायच्या काही वस्तू टाळलं किंवा बाहेर जाऊन ज्या काही वस्तू आहेत त्या खाण्याचं टाळलं किंवा बाहेरचे तेलकट तुपकट पदार्थ टाळले तर निश्चितच तुम्हाला हॉस्पिटलचा खर्च हा भोगावा लागणार नाही, कारण आपलं स्वास्थ्य हे छान राहील. आणि जर दोघांच्या नात्यांमध्ये, नवरा बायको या दोघांच्या संसारामध्ये जर आपण एखाद्याने जरी शांत राहिलं आणि एखाद्यालाच बोलू दिलं तर नक्कीच आपलं नातंसुद्धा टिकेल. तुम्हाला कसा वाटला आजचा हा मेसेज नक्की कमेंट्स करून सांगा.
सकाळी छान असे अभिषेक वगैरे झाले, देवपूजा वगैरे झाली आणि आहोंना मला थोडं बाहेर जायचं होतं, सो तिकडनं आलो आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये म्हटलं चला अगदी हलकं फुलकं But टेस्टी असं जेवण बनवूया. कारण हे इतकं संध्याकाळचं रुटीन असंच असायला हवं, जेणेकरून छान असं पोट सुद्धा भरतं आणि मन सुद्धा. लगेचच मी 2-3 शिट्या लावून घेतलेल्या होत्या तुरीच्या डाळीला. आता लगेच छोट्या जे काही माझं पातेलं आहे त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता जिरं मोहरीची फोडणी टाकायची आहे, थोडंसं लसूणसुद्धा ठेचून टाकायचं आहे आणि लगेचच मला वरण टाकून फोडणीसुद्धा द्यायची होती. आणि अशी जी फोडणी असते ना याच्यामुळे वरण अगदी छान आणि इतकं सुंदर आणि टेस्टी होतं ना की अगदीच छान. अगदी काहीच नाही, फक्त जिरं मोहरीची फोडणी, 2 मिरच्या आणि लगेचच वरण टाकून दिलेलं होतं. आणि खट्टं लागायला थोडंसं किंवा चव यावी त्याच्यासाठी थोडीशी चिंचसुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेली होती. कधी कधी कांद्याचा सुद्धा त्याग केला पाहिजे. म्हटल्यावर कांदा, लसूण हा तामसी पदार्थ आहे. आपली वृत्तीसुद्धा तामसी होते, घरामध्ये वादविवाद होतात, भांडणं होतात. म्हटल्यावर कधी कधी कांदा लसूण थोडा आपण ड्रॉप केला तरी चालतो. म्हटल्यावर बिना कांद्याचं हे छान असं वरण बनवलेलं होतं. अगदी 2 मिनिटात होतं. लगेच ज्या कुकरमध्ये मी वरण लावलेलं होतं त्याच कुकरमध्ये आता लगेचच मला राईससुद्धा लावून घ्यायचा होता, जेणेकरून पुन्हा दुसरं कुकर भरवायचं आणि घासायचं, कारण रात्रीसुद्धा भांडे घासायला खूप जास्त कंटाळा येतो, कारण जेवतानाच आपल्याला उशीर झालेला असतो रात्री आणि आम्हाला तर खूप जास्तच. म्हणून एक वाटी इथे क्वांटिटीप्रमाणे तांदूळ घेतलेले होते, त्याच प्रमाणामध्ये 1.5 वाटी पाणी टाकलं, कारण हे राजभोग तांदूळ असल्यामुळे खूप जास्तीचं पाणी यायला लागतं. पण भात ही अगदी टेस्टी होतो, छान असा मोकळा मोकळा होतो. म्हणून भात आणि खिचडीसाठी मी एकच तांदूळ वापरत असते, जे की तुम्हाला रेसिपीमध्ये सुद्धा दिसत असेल आणि खूप छान लागतो. लगेचच मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर थोडंसं त्याच्यामध्ये तूप टाकलं, कारण तूप टाकल्याच्या नंतर छान असा भाताचा सुद्धा स्मेल येतो आणि लवकर तांदूळ शिजतो सुद्धा. आणि वरणामध्ये सुद्धा थोडंसं तूप ॲड केलेलं होतं, त्याच्यामुळे डाळ सुद्धा लवकर शिजण्यास मदत होते. जे आपण म्हणतो कुकर उतू वगैरे जात आहे, गॅस वगैरे खराब होतोय, असं अजिबात होत नाही, कारण अजिबात ते उतू वगैरे जात नाही, कारण लवकर मॅश होऊन जाते तुपाने डाळ. त्याच्यानंतर जोपर्यंत तिथे 2 शिट्या होत होत्या माझ्या भाताच्या, तोपर्यंत तिथे 2 छोटे छोटे आलू घेतलेले होते आणि ही भाजी First Time बनवली.
आपण ज्याप्रमाणे स्लाइड्स करतो, चिप्स बनवतो ना आलूचे, अगदी त्याचप्रमाणे छान असे चिप्सच्या हिच्यामध्ये छोट्या छोट्या स्लाइड्स करून घ्यायच्या आहे आलूच्या आणि त्याचीच भाजी बनवली होती ना. अगदी तुम्हाला सांगते इतकी टेस्टी झालेली होती ना ही भाजी. कारण मी सुद्धा आतापर्यंत रील्स वगैरे मध्ये बघितली, पण म्हटलं चला आपण सुद्धा बनवून बघूया. कारण ज्यांच्याकडे छोटे बेबी असतात किंवा जे बेबी ज्यांच्याकडे असं तिखट वगैरे खात नाही, एक मिरचीचं सुद्धा ते खात नाही, त्यांच्यासाठी आलूची भाजी बनवली जाते. पण मग आपण मोठ्यांनी काय केलं आहे, आपण सुद्धा आपलं आयुष्य जगून घ्यायचं. लहानपणी नाही जगता आलं तर आता काय होतं म्हटल्यावर मी सुद्धा इथे थोडासा लसूण त्यातलाच ठेवलेला होता, जे फोडणी दिली ना वरणाला त्यातला लसूण होता थोडासा शिल्लक, तो ठेवला. त्याच्यामध्ये थोडंसं लगेच दुसरंवालं पातेलं घेतलं, त्याच्यात 2 पोळ्या तेल टाकलं आणि लगेच जिरं, मोहरी, एक मिरची आणि थोडासा लसूण टाकून दिला. छान अशी फोडणी टाकून दिली. त्याच्यानंतर लगेच जे काही आलू होते ना ते टाकून द्यायचे. तेल ऑलरेडी जास्त होतं म्हणून पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही. स्लाइड्स आहे ना आलूच्या, त्याच्यामुळे लवकर सुद्धा ते भाजले जातात आणि जास्त वेळ सुद्धा आलूच्या भाजीला लागत नाही. कशी लागते, टेस्ट येते किंवा नाही असं प्रत्येकाच्या मनात असतं जेव्हा आपण First Time काही एखादा पदार्थ बनवतो. पण आलूची भाजी अशी आहे का ती कोणाला नाही आवडत, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडते. म्हटल्यावर खूप छान झालेली होती. लगेचच आलू टाकून दिले, नंतर थोडंसं हळद टाकली, हिंग टाकला, किचन किंग गरम मसाला टाकला आणि छान अशी आलूची भाजी इथे तयार होणार होती. म्हटल्यावर काचेची लीड ठेवून दिली. तोपर्यंत बाकी सर्वची जी काही छोटी मोठी कामे होती ती सुद्धा आवरून घेतली. पारायणाची वेळ जरी संध्याकाळची असली तरी कुठेच बाहेर जायचं असलं किंवा आहोंना सुट्टी असली अशा वेळेस मी दुपारीच माझी कामे आवरून घेते, जेणेकरून संध्याकाळचा वेळ छान असा स्वयंपाकामध्ये मला घालवता येतो. आणि किचन म्हटलं म्हणजे आम्हा बायकांचं आवडीचं काम आणि मी तर तितक्याच आवडीने करत असते. तर तुम्हाला आजची हलकी फुलकी आणि टेस्टी हे संध्याकाळचं सिम्पल माझं रुटीन किंवा जेवण कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. नंतर छान असं गरमागरम आहुंनी आणि मी दोघांनी छान असं जेवण करून घेतलं. आणि आता तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती का प्रत्येकाच्या घरामध्ये बिग बॉस सुरू आहे म्हटल्यावर बिग बॉस बघत बघत आम्ही दोघांनी सुद्धा छान असं जेवण केलं. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा असे छान छान डेली व्लॉग्स आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. मग सेवेचे असू द्या किंवा आमचं जे काही रुटीन आहे, अगदी नॉर्मल रुटीन जे एखाद्या स्त्रीचं असतं, मग देवपूजा असू दे किंवा क्लिनिंग असू दे किंवा जे काही रुटीन आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आलूची भाजी बघा इतकी छान दिसत होती ना आणि खायला सुद्धा छान टेस्टी झालेली होती. तर अशी आलूची भाजी तुमच्याकडे जर छोटे बाळ असतील तर नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.